ठाण्यातील उथळसर येथे श्री गणेश वाघ यांच्या वाढदिवसानिमित्त एक समारंभ पार पडला, जिथे स्वतः गणेश वाघ यांनी सत्कार मूर्ती न होता विभाग क्रमांक 17मधील 10वी व 12वीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. या कार्यक्रमात 10वी व 12वीमधील जे विद्यार्थी 60%पेक्षा अधिक गुणांनी उत्तीर्ण झाले आहेत, त्यांना एक सन्मान चिन्ह आणि भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार केला गेला. हा समारंभ समस्त वाघ परिवारातर्फे आयोजित केला गेला, ज्यामध्ये महिला विभाग संघटक सौ पूजा वाघ, नगरसेवक ठाणे महानगरपालिका श्री महेश वाघ आणि युवासेना ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रसाद वाघ यांचा प्रामुख्याने वाटा होता. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा स्वतः श्री गणेश वाघ यांना वैयक्तिकरित्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांच्या समाजकार्यासाठी त्यांना अभिवादन केलं. या कार्यक्रमामध्ये श्री गणेश वाघ यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन करण्यासाठी सांसद नरेश म्हस्के आणि त्याचबरोबर ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार यांची सुद्धा उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. वाघ परिवार हे गेल्या 10 वर्षांपासून ठाण्यामधील उथळसर येथे विभाग क्रमांक 17मध्ये आपले सामाजिक कार्य राबवत आहेत. श्री गणेश वाघ हे दिघे साहेबांच्या हाताखाली त्यांचं मार्गदर्शन घेत सामाजिक कार्यामध्ये उतरले. त्यानंतर त्यांना सौ पूजा वाघ यांची साथ लाभली आणि आता त्यांची पुढची पिढी म्हणजेच प्रसाद वाघसुद्धा या क्षेत्रामध्ये उतरले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काही वर्षांमध्ये वाघ परिवार हे समाजकार्याच्या दृष्टीने प्रबळ होताना आपल्याला दिसते. बघूयात हा कार्यक्रम कशा रीतीने पार पडला आणि काय प्रतिक्रिया लाभल्या.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना. शिवसेना, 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 शिवसेना. हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना. शिवसेना, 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 शिवसेना. शिवसेना, शिवसेना.
सन्माननीय गणेश वाघ साहेब यांचं स्वागत आणि त्यांना वाढदिवसाच्या. Come on, DJ.
हे सन्मान्य
2 मिनिटं आहे ना, खाली उतरू द्या, म्हणजे तुम्हाला येता येईल.
प्रत्येकाला एक फोटो, आजचा फोटो महत्वाचा आहे.
राम काका, इथून उतरायला.
जरा घ्या. माननीय विभाग प्रमुख यांच्यातर्फे सन्माननीय
मोठा ग्रुप आहे, महिलांचा एक वेगळा फोटो काढूया.
सन्माननीय योगेशजी भंडारी साहेब.
सत्कार होत आहे, खूप खूप धन्यवाद.
MH 04 media cover करतोय, सर्व प्रिंट मीडिया, प्रेस या माता भगिनींना.
सहकारी, मला असं वाटतं खाली उतरायला महिलांना जागा द्या. पण तो कधीचाच तिथे तो काढून ठेवलाय आपण.
हा सुंदर बुके दादा, वा, हे मित्रांचं प्रेम. बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये मेरी है आरज़ू. चे अध्यक्ष योगेशजी भंडारी, सर्व बरोबर वहिनींचं पण अभिनंदन.
मला असं वाटतं की तुम्ही असे मध्ये उभे राहिलात ना, मग हे फोटो डिस्टर्ब होतील आणि तुमच्या पण डिस्टर्ब होणार, त्यामुळे सर्वांचेच फोटो चांगले येऊ दे.
सन्माननीय गणेश वाघ साहेबांच्या वाढदिवसाचा सोहळा जरा सर्वांना दाखवा. गणेश वाघ साहेबांना ही सुंदर अशी भेट आज वाढदिवसाला. राधाकृष्ण, वा
Thank you.
रहे, अमर रहे, अमर रहे.
ताई, काय सांगाल? आपल्या माध्यमातून या संपूर्ण विभागात नेहमीच सामाजिक उपक्रम राबवले जातात. दादांचा आज वाढदिवस होता, काय आनंद व्यक्त करा?
जय महाराष्ट्र सर्वांना. आजचा वाढदिवस म्हणजे खरं म्हणजे दिघे साहेबांची एक शिकवण आहे की आपला वाढदिवस आपण सामाजिक कार्यक्रमाने नेहमी राबवण्याचा प्रयत्न करायचा. मला आजही आठवत आहे की दिघे साहेबांच्या ऑफिसला मुलांना शालेय वस्तू असेल किंवा क्रिकेट किट आहे किंवा इतर गोष्टी देऊन त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात यावा. आणि गणेश वाघ म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर बारक्या, दिघे साहेब नेहमी त्यांना बारक्या नावाने हाक मारायचे. जेव्हा ते बिल्डर लाईन मध्ये आले आणि त्यानंतर त्यांचा 98 साली प्रोजेक्ट चालू झाला, तेव्हा दिघे साहेबांकडे गणेश गेला आणि म्हणाले, साहेब माझा वाढदिवस येतोय आणि मला असं वाटतं की मी थोड्या प्रमाणात गरीब मुलांना वह्या वाटप करावं, तर साहेब तुम्ही काय म्हणता? तर साहेब म्हणाले, अरे नाही, चांगली गोष्ट आहे. मला अजून आठवते की तू जेव्हा लहान होता तेव्हा तुला आम्ही वह्या द्यायचो आणि तू शिकलास. तीच एक आपण म्हणतो ना ओढ घेऊन दरवर्षी काहीतरी सामाजिक कार्यक्रम मी राबवत असतो. गेल्या आठवड्यात जवळपास 1200 ते 1500 मुलांना आपण स्कूल बॅग वाटप केलं. आणि आजच्या वाढदिवसानिमित्त स्वतः सत्कार मूर्ती न होता त्यांचं म्हणणं असं होतं की आपल्या विभागातील 10वी 12वीचे मुलं त्यांचा सत्कार करावा की जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये अजून शिक्षण घेऊन काहीतरी चांगलं नागरिक बनतील.
आघाडीचं प्रेम जे आहे आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळत आहे. पुन्हा एकदा आपल्यासारखा एक जो युवा चेहरा आहे तो आम्हाला सभागृहात पाहायला मिळणार का?
मला असं वाटतं की ह्याच्यावरती उत्तर तर नक्कीच आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते शिंदे साहेब, खासदार म्हस्के साहेब आणि जिल्हा प्रमुख मीनाक्षी शिंदे ताई सांगू शकतील. मी माझं काम चालू नेहमीच ठेवलेलं आहे. संधी भेटली नाही भेटली पण प्रत्येक वेळेला या तिघांचं मला नेहमीच पाठबळ राहिलं की नाही पूजा तू काम करत राहा. माझा कुठलाही कार्यक्रम असतो ते आवर्जून येतात. आजही म्हस्के साहेबांचा फोन आला की ते नवी मुंबईला लवकर ते लवकर फ्री झाले ते येतील. मीनाक्षीताई कार्यक्रमानिमित्त पुण्याला आहेत आणि शिंदे साहेबांचा आज आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याकडनं आशीर्वाद घेतलेलेच आहेत. आणि नक्कीच माझी महिला आघाडीबद्दल बोलायचं झालं तर मी अभिमानाने सांगेल की विभाग क्रमांक 17 मधली महिला आघाडी तशी कुठेच नाही.
ठाणे असेल, आपल्या प्रभागातील नागरिकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, ज्येष्ठांनी आशीर्वाद दिलेला आहे, काय वाटतं?
आले, जे सगळे आशीर्वाद दिले मला, त्यांचे मी आभार मानतो. आणि साहेबांनी, शिंदे साहेबांनी जे आम्हाला वरसा दिला आहे कामाचा, लोकांची सेवा करायचा, तोच कायम चालू ठेवायचा.